नमस्कार, kavita marathi kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बघणार आहोत लसणी मटार मेथी. तर त्यासाठी घेतलेले आहे मी इथे एक जोडे मेथीची. तर आपल्याला हे निवडून घ्यायची आहे. तर ही आपल्याला छोट स्वच्छ निवडून छान बारीक चिरून घ्यायची आहे. तर इथे मी बारीक बारीक चिरून घेतलेले आहे ही मेथी. तर आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर लगेचच आपल्याला लसूण पण चिरून घ्यायचा आहे. सोबतच लसूण चिरून घेतलेला आहे मी इथे. तर भरपूर सारा आपल्याला ही लसूण चिरून घ्यायचा आहे. तर लगेच गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये एक मी पळीभर तेल वतून घेतलेला आहे. लगेच लसूण टाकून घेतलेला आहे. लसूण छान गोल्डन झाल्यानंतर आपल्याला मेथी टाकून घ्यायची आहे, बारीक कट करून धुलेली. तर मेथी एक मिनिटभर परतवून घ्यायची आहे आणि आपल्याला साईडला काढून घ्यायची आहे. तोपर्यंत लगेच एक छोटंसं वाटण बनवून घेऊया आपण. इथे थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत, एक चमचा मी इथे तीळ घेतलेला आहे, दोन चमचा डाळवे घेतलेले आहेत. तर हे आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. तर छान अशी पावडर बनवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आपल्याला एक पॅन ठेवून मी एक पळीभर तेल ओतून घेतलेलं आहे इथे. तर अर्धा चमचा इथे जिरे टाकून घेतलेले आहे. आपण भरपूर सारा लसूण कट केलेला टाकून घेतलेला आहे. तर दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे मी इथे. तर ती छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला इथे सुक्या लाल मिरच्या दोन टाकून घेतलेल्या आहेत मी तुकडे करून, आणि बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे. तर हे आपल्याला छान फ्राय होऊस तर मसाले काही घालून घ्यायचे आहेत. तर इथे घेतलेला आहे मी लाल मिरची पावडर एक चमचा घेतलेली आहे, धना पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे, गरम मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे, इथे हळदी पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे. तर ही सगळे काय मसाले आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि हे आपल्याला छान परतवून झाल्यानंतर इथे मी आपण वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. ती पण छान तेल सुटूस तर परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपल्याला इथे वाटाणा टाकून घ्यायचा आहे. वाटाणा टाकून झालं परतून झाल्यानंतर मी इथे मिक्सरचं भांडं विसळून मी एक कपभर पाणी ओतून घेतलेलं आहे. ती छान आपल्याला तेल सुटूस तर हे फ्राय करायचं आहे. तर छान परतवून झालेलं आहे हे वाटण आपलं. तर हे परतवून घेतलेले आपण मी ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि एक मिनिटभर छान आपल्याला परतवून घ्यायचे आहे हे परत.
आणि परतवून झाल्यानंतर आपल्याला इथे दोन कप इथं पाणी ओतून घ्यायचं आहे. तर इथे दोन कप पाणी ओतून घेतलेलं आहे. तर ही हे एक मिनिटभर छान आपल्याला परतवून घेऊन इथं दोन मिनटं शिजवून घ्यायचे आहे झाकण ठेवून. तर ही आपली लसूण मटर मेथी झालेली आहे तयार. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये. तर तुम्ही हे मेथी पराठेसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता.